स्वागत आहे आवड निवड किचनमध्ये. आज आहे मदर्स डे, तर सर्वांना हॅपी मदर्स डे. तर मदर्स डे निमित्त आज आम्ही बनवणार आहोत banana shake. Banana shake बनवण्यासाठी मी इथे घेतलेले आहेत चार केळी. केळी सोलून कट करून घेतल्यात. आता या केळीच्या फोडी मिक्सरमधून ग्राइंड करून घ्यायच्यात. चार केळीच्या फोडी बऱ्याच झालेल्या आहेत, त्यामुळे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्ध्याच केळीच्या फोडी घातल्यात आणि त्यामध्ये घालायची साखर. साखर आपल्या आवडीनुसार घेऊ शकता, कमी जास्त. केळीच्या शेकमध्ये साखर कमी घातली तरी चालते किंवा नाही घातली तरी चालते. आणि थंडपणा येण्यासाठी मी इथे आईस क्यूब घेतलेत, तर आईस क्यूब पण ऑप्शनल आहेत. दूध थंड असले तर तुम्ही नाही घातले तरी चालतात. आणि दूध घालून मिक्सरला फिरवून घ्यायचं. मिक्सरमध्ये फिरून घेतलेला banana shake एखाद्या दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये राहिलेल्या केळीच्या फोडी घालायच्या. त्यानंतर साखर, आईस क्यूब आणि दूध घालून पुन्हा एकदा फिरून घ्यायचं. banana shake बनवायला खूप सोपं आहे आणि मुलांसाठी हेल्दीसुद्धा आहे. तर याचबरोबर तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता, मुलांना आवडत असतील तर. केळीच्या सर्वच फोडी मी ग्राइंड करून घेतल्यात आणि आता banana shake तयार झाला आहे. चला आता banana shake सर्व करूया. तर त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत दोन कप. यामध्ये घालायचे आईस क्यूब. आईस क्यूबमुळे banana shake जास्त वेळ थंड राहतो, त्यामुळे मी इथे आईस क्यूब घेतलेत. बनाना शेकची रेसिपी शूट करत असताना बाहेर खूप छान वातावरण झालं होतं. पक्ष्यांचा चिवचिवाट आणि अधूनमधून कोकिळ्याचा आवाज. कोकिळा मात्र आमच्या गार्डनमध्ये नव्हती, ती कुठेतरी एखाद्या दूरच्या झाडावर बसलेली असेल, तरीसुद्धा खूप छान आवाज येत होता. आमच्या गार्डनमध्ये जर असली तर खूपच छान आवाज येतो. banana shake सर्व करून झाल्यानंतर त्यावर घालायचे गार्निशिंगसाठी काही ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीनुसार कोणतेही घेऊ शकता. आणि इथे तयार आहे हेल्दी असा banana shake. Banana shake उन्हाळ्यामध्ये पिण्यासाठी खूप चांगला असतो, त्यामुळे तुम्हीही प्या आणि मुलांनाही नक्की करून द्या. आणि आजचा हा banana shake तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आवड निवड किचनमध्ये. धन्यवाद.